नमस्कार. तू ही रे माझा मितवा या सिरियलमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट येणार. मामा पुण्यावरनं वापस येतात. त्यांना एक जबरदस्त असं सत्य सगळ्यांना सांगायचं आहे, पण ते सगळ्यात अगोदर ते अर्णवला सांगण्यासाठी ते ऑफिसमध्ये जातात. ऑफिसमध्ये मग ते सांगू लागतात की मी आधी घरी गेलो नाही, पहिले तुला सांगायला आलो, कारण माझ्याकडे याच्या आधी काही पुरावे नव्हते, पण आता पुरावा घेऊनच मी आलो आहे. आपल्याला ज्या मावशी काकांबद्दल आणि ज्या वृद्धाश्रमाबद्दल राजेशने जे सत्य सांगितलं ते खोटं होतं. असलं कुठलंही वृद्धाश्रम पुण्यामध्ये नाही. मी खूप फिरलो खूप फिरलो पण मला कुठेच ते सापडलं नाही. आणि ज्या मावशी काकांचा फोटो त्यांनी दाखवला होता ते एका चहा टपरीतले नवरा बायको आहे. त्यांच्याशी मी खूप वेळ बोललो, त्यांच्याकडनं माहिती काढली. ते मावशी काका साधारण चहा टपरीचे मालक, त्यांना जास्त स्वप्न नाही, काही नाही. आणि हे जे काही राजेशने सत्य सांगितलं ते सु खोटं होतं. आपल्याशी राजेश जिजू इतके खोटं का बोलले ह्या ऐकल्यानंतर अर्णवचा संताप होतो. तो म्हणतो मी आत्ताच्या आत्ता जाऊन त्यांना जाब विचारतो. पण मामा त्यांना सांगतात असं नको करू, कारण आपल्याला अंजलीचा विचार करायला हवा. हे प्रकरण जरा नाजूकपणे हाताळायला हवं. हे समजल्यानंतर आता ताईचा विचार करून अर्णव काय निर्णय घेणार? त्याने सबुरीने निर्णय घेतला तर बरा, नाहीतर वेगळंच काहीतरी वळण लागायचं. आणि जे आईने केलं तेच मुलींनी काय के करावं. आईने आत्महत्या केली तशी जर अंजलीने केली तर? घरी तावातावाने गेल्यानंतर त्याला कळतं की अंजली चक्कर येऊन पडली. मग का पडली विचारल्यानंतर ती सांगते मी आई होणार आणि तू मामा. हे ऐकल्यानंतर त्याला आनंद होतो, पण दुसऱ्या क्षणाला राजेश घात करतो हे सत्यही तिला सांगावंसं त्याला वाटतं. पण आता तो तिचा विचार करून तिच्यापासून हे सगळं सत्य लपवणार का? आता हे सगळं ट्विस्ट पुढे आपल्याला पाहायला मिळणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब करायला आठवणीने विसरू नका. धन्यवाद.